नमस्कार. आजच्या बोधकथेचं नाव आहे टोमॅटोंची नीतिकथा. एकदा एका शिक्षिकेने तिच्या विद्यार्थ्यांना प्लॅस्टिकच्या पिशवीतून काही टोमॅटो शाळेमध्ये आणावयास सांगितले. प्रत्येक टोमॅटोवर त्या मुलांनी ते ज्या व्यक्तीचा द्वेष करत असतील त्याचे नाव लिहून आणावयाचे होते. अशा रीतीने जेवढ्या व्यक्तींचा ते द्वेष करत असतील तेवढेच टोमॅटो त्यांनी आणावयाचे होते. ठरलेल्या दिवशी सर्व मुलांनी व्यवस्थित नावे टाकलेले त्यांचे टोमॅटो आणले. काहींनी 2, काहींनी 3, काहींनी 5 तर काहींनी 20 टोमॅटो ते द्वेष करीत असलेल्या संख्येबरहुकूम आणले. शिक्षिकेने नंतर सर्वांना सांगितले की त्यांना ते टोमॅटो ते जिथे जिथे जातील त्या सर्व ठिकाणी 2 आठवडे बरोबर घेऊन जायचे आहेत. जसजसे दिवस उलटू लागले तसतशी मुले टोमॅटोच्या कुजण्याची आणि दुर्गंधीची तक्रार करू लागले. ज्या विद्यार्थ्यांकडे संख्येने जास्त टोमॅटो होते त्यांनी तक्रार केली की त्यांच्याकडची ओझी वाहून नेण्यास अतिशय जड असून दुर्गंधही फार फार सुटलेला आहे. आठवड्यानंतर शिक्षिकेने विद्यार्थ्यांना प्रश्न केला, तुम्हाला या आठवडाभर कसे वाटले? मुलांनी घाणेरड्या वासाबद्दल आणि टोमॅटोंच्या जड वजनाबद्दल तक्रारी केल्या, विशेषतः ज्यांनी अनेक टोमॅटो आणले होते. शिक्षिका म्हणाली, हे अगदी तुम्ही आपल्या अंतःकरणात तुम्हाला काही न आवडणाऱ्या व्यक्तींबद्दल द्वेष बाळगता त्याप्रमाणे तंतोतंत आहे. द्वेषामुळे अंतःकरण रोगट बनते आणि तुम्ही तो द्वेष जिथे जिथे जाल तिथे बरोबर घेऊन जाता. जर तुम्ही टोमॅटोचा दुर्गंध आठवडाभरासाठी सहन करू शकत नसाल तर कल्पना करा, तुम्ही रोज वागवत असलेल्या कडवटपणाचा तुमच्या अंतःकरणावर किती परिणाम होत असेल. अंतःकरण ही एक सुंदर बाग आहे. अनावश्यक तण काढून टाकून त्याची नियमित मशागत करण्याची गरज असते. तुम्हाला क्रोध दिलेल्यांना क्षमा करा. त्यामुळं नवीन चांगल्या गोष्टी साठवण्यासाठी तुमच्या अंतःकरणात जागा तयार होईल. आपण सर्वजण मिळून एकत्रित काम करूया, कटुता नव्हे तर काही चांगलं मिळवण्यासाठी. ही कथा आपल्याला आवडली असल्यास साहित्य जागर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.